रामकाल पथ योजनेचा पहिल्या टप्प्यातील काम पुढील आठवड्यापासून होणार सुरू. पहिल्याच टप्प्यात तब्बल 18 कोटींचं काम पूर्ण होणार. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी 100 दिवसाच्या गतिमान कारभाराच्या अनुषंगानं जाहीर केलेल्या योजनेचा भाग म्हणून नाशिक शहरातील 146 कोटीच्या रामकाल पथ योजनेचा पहिला टप्पा पुढील आठवड्यात सुरू केला जाणार आहे. तब्बल 18 कोटी रुपये खर्च करून पहिल्या टप्प्यात सीतागुंफा, काळाराम मंदिर, रामकुंड या मार्गावरील सुशोभीकरणाची कामं हाती घेतली जाणार आहेत. साधारण मंगळवारी या संदर्भातील कार्यक्रम आदेश ठेकेदाराला दिला जाणार आहे. सिंहस्थाच्या पार्श्वभूमीवर केंद्रीय पर्यटन मंत्रालयानं गोदाघाट परिसरात रामकाल पथ उभारण्यास तब्बल 99 कोटी रुपयांचं अर्थसहाय्य मंजूर केलं होतं. पहिल्या टप्प्यात 65 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला. राज्यात महायुतीचं सरकार आल्यानंतर फडणवीस यांनी या प्रकल्पाला चालना दिली. अहिल्यादेवी होळकर पूल ते टाळकुटेश्वर पूल या दरम्यान सुशोभीकरण, सीता गुंफा ते श्री काळाराम मंदिर व रामकुंडापर्यंतचा भाग रामकाल पथ योजनेअंतर्गत विकसित केला जाणार आहे. त्यामुळे आता लवकरच सीता गुंफा ते अहिल्यादेवी होळकर पुलापर्यंत रामकाल अवतरणार असून नाशिकच्या धार्मिक आणि पर्यटन स्थळामध्ये आणखी वाढ होणार आहे. Nine news Maharashtra bureau, Nashik.